काल आमच्या इथं इतका पाऊस झाला की माझ्या पूर्ण घरात पाणी पाणी झालं. पूर्ण पावसाळ्याचा पाऊस एकाच दिवसात पडून गेला. बाहेर पाऊस पडतोय म्हणून माझं काम चाललं होतं लाडूला पाऊस दाखवायचं. लाडू मात्र काहीतरी पहिल्यांदाच नवीन बघितलं असं बघितल्यासारखं बघत होता पावसाकडे. त्यात आमच्या घराच्या खिडक्या नाही बसवल्या म्हणून खिडक्यांमधून सगळं पाणी माझ्या घरात येत होतं आणि त्यात मी फरशीवरून घसरून पडले खाली. आणि घसरून पडले म्हणून राहतंय माझं काम करायचं. लगेच आली चहाची फरमाईश, घेतला मग लगेच चहा बनवायला. मला हे सांगा बरं, पावसाचं आणि चहाचं काय कनेक्शन आहे? मला तर काय आतापर्यंत ते कळलं नाही. पाऊस पडला की लगेच कसा चहा पिऊ वाटतो बरं? मी पण मग बनवला आल्याचा एकदम कडक चहा. मग घेतला वतून, मग लाडूला टुकटुक माकड करत घेतला मग चहा पिऊन. थोड्या वेळाने पाऊस पडायचा थांबल्यावरती मी गेले बाहेरचं वातावरण बघायला. पाऊस पडून गेल्यानंतर बाहेरचं वातावरण किती छान होतं ना. आणि मग रात्री मी बिर्याणी बनवण्याचा प्लॅन केला. मी दम बिर्याणी बनवणार होते, पण कुकरमधली बरं घेतलं मी चिकन मॅरिनेट करायला. याची मला पूर्ण रेसिपी दाखवता नाही आली, कारण की व्हिडिओ खूप लॉंग होत होता. कधीतरी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकेल मग मी चॅनलवरती, नक्की बघा. बिर्याणीमध्ये मला लकीचा बिर्याणी मसालाच आवडतो फक्त, दुसरा मी टाकत नाही. त्याची टेस्ट मला खूप आवडते. मी जे दही टाकते ना ते होममेड दही आहे. दही टाकलं त्याच्यामध्ये मी आणि परत ठेवलं थोडंसं नंतर दही बनवण्यासाठी. बिर्याणीसाठी ना खूप जास्त लसूण लागतो आणि मला लसूण सोलायचा लय कंटाळा येतो, म्हणून मी हा जुगाड करते. हा जो माझा चॉपर आहे ना त्यात लसूण फोडून टाकते मी आणि फिरवते त्याला थोडा वेळ. लसूण टाकून फिरवल्याने त्याच्या साली ढिल्ल्या होत्यात व सहजपणे निघतात. ते बघा किती सहजपणे निघत आहेत. झाली तयार माझी बिर्याणी. मी ना कुकरमध्येच दम बिर्याणी बनवते, त्याची रेसिपी नक्की टाकेल मी माझ्या चॅनलवरती. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.